नमस्कार मित्रांनो, R2 Tech Marathi YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो, लाडकी बहीण योजनेअंतर्गत मे महिन्याचा हप्ता हा महिलांना लवकरच मिळाला मित्रांनो. त्याबाबत तारीखसुद्धा फिक्स झाली आहे मित्रांनो. तर काय आहे अपडेट, सविस्तर माहिती आपण जाणून घेणार या व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. आपण जर चॅनल नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, आपण पाहू शकता, महिला व बालविकास मंत्री अदिती तटकरे यांनी एक पोस्ट टाकली आहे की मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना मे महिन्याच्या सन्मान निधी वितरणाची प्रक्रिया सुरू. तर मित्रांनो, खालती माहिती दिली आहे की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील सर्व पात्र लाभार्थ्यांना मे महिन्याचा सन्मान निधी वितरित करण्याची तांत्रिक प्रक्रिया आजपासून सुरू करण्यात आली आहे. तर या योजनेचा सर्व पात्र लाभार्थ्यांच्या आधार लिंक बँक खात्यात उद्यापासून हा सन्मान निधी जमा होणार आहे. तर महायुती सरकारच्या दृढ निश्चय आणि माननीय मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस साहेब, माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचे सातत्यपूर्ण मार्गदर्शन व महाराष्ट्रातील लाडक्या बहिणींचे दृढ विश्वास या बळावर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची दमदार वाटचाल यापुढेही अशीच चालू राहणार हा मला विश्वास आहे, अशी एक पोस्ट टाकण्यात आली मित्रांनो. म्हणजेच मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे पैसे हे मित्रांनो महिलांच्या खात्यावर लवकरच पडणार आहेत. पैसे वितरणाची ही प्रक्रिया सुरू झालेली आहे मित्रांनो. तर महिलांना आधार लिंक बँक अकाउंटमध्ये पैसे पडणार आहेत अशी माहिती या ठिकाणी दिली आहे मित्रांनो. तर उद्यापासून हे पैसे पडण्यास सुरुवात होणार आहे अशी माहिती मिळाली मित्रांनो. महिला व बालविकास मंत्री अदिती तटकरे यांनी ही माहिती दिली. तर ही माहिती तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा. आपण जर चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा नका.